चौदा ऐंशी चौदाशे ऐंशी बाराशे पाच बारा दहा बारा दहा बारा पंधरा बारा वीस बारा पंचवीस बारा तीस बारा बत्तीस बारा पन्नास बारा बारा पंचावन्न बाराशे साठ बारा पासष्ट बारा सत्तर बारा पंच्याहत्तर बारा ऐंशी बारा बारा नव्वद बारा पंचाण्णव तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरा वीस तेरा पंचवीस तेरा तीस तेरा पस्तीस तेरा चाळीस तेरा पंचाळीस तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा पंचावन्न तेराशे पंचन तेरा चौदाशे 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 समर्थ दोघां तेराशे पाच तेरा दहा तेरा दहा तेरा पंधरा तेराशे पंचवीस एकदा बाराशे पंधरा बाराशे पंधरा बारा पंचवीस बारा तीस तीस बारा चाळीस बारा पन्नास बारा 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 सत्तर बारा पंच्याऐंशी बारा पंच्याऐंशी बाराशे पंच्याऐंशी

तेराशे पाच तेराशे पाच तेरा दहा तेरा दहा दोन तेरा पंधरा तेरा पंचवीस तेरा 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 पन्नास तेरा तेरा चार तेराश तेरा सत तेरा पंच्याहत्तर तेरा ऐंशी तेरा पंच्याऐंशी तेरा नऊ तेरा पंचान्न चौदाऐे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा पंधरा चौदाशे पंधरा तेरा पन्नास तेराव तेरा साठ तेरा पाचष्ट तेरा सत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा नव्वद तेरा पंचान्न चौदाशे चौदाशे चौदा दहा चौदा चौदा पंधरा चौदा पंधरा चौदाशे पंधरा साठ बारा बासष्ट बारा सत्तर बारा पंच्याहत्तर बारा ऐंशी बारा पंच्याऐंशी बारा नव्वद तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरा वीस तेरा तेरा तीस तेरा तेरा चाळीस तेरा तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा पासष्ट तेरा पासष्ट तेराशे पासष्ट तेरा तेरा सत्तर तेरा पंचाहत्तर तेरा पंचाहत्तर तेरा ऐंशी तेरा पंच्याऐशी तेरा तेरा पंचान्न

तेरा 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 पंचाहत्तर तेरा ऐंशी तेरा पंच्याऐंशी तेराव तेरा पंचानव चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा पंचवीस चौदाशे पंचवीस मिराशे पाच तेरा दहा तेरा पंचवीस तेरा तीस तेरा तेरा चाळीस तेरा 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 चौदाशे पाच

तेरापन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा तेरा तेरातर तेरा पंचाहत्तर तेरा पंच्याहत्तर तेराशे पंचाहत्तर मिलप तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरा वीस तेरा पंचवीस तेरा तीस तेरा पस्तीस तेरा तेरापन्नास तेरापन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा साठ तेरा साठ मिलप पाच तेरा दहा तेरापन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा पंचाहत्तर तेरा तेरा चौदाशे चौदाशे पाच चौदाशे पाच चौदाशे दहा चौदा दहा चौदाशे दहा मिलाप तेरा पंचावन्न तेरा पंचहत्तर तेरा ऐंशी तेरा पंच्याऐंशी